आपला प्रभाग समस्या मुक्त प्रभाग, आपला प्रभाग आपली जबाबदारी. नगरसेवक ॲडव्होकेट विकास जोगदंड. बीड प्रतिनिधी. तीव्र उन्हामुळे बीड शहरात पाण्याची भीषण टंचाई निर्माण झाली असून पाण्याची बचत करणे देखील महत्त्वाचे आहे. जीर्ण झालेल्या जलवाहिकामुळे हजारो लिटर पाणी वाया जाते, त्यामुळे दुरुस्ती करणे गरजेचे असून लवकरच या संदर्भात नगर परिषदच्या मुख्याधिकारी यांची भेट घेऊन हा प्रश्न मार्गी लावण्यासाठी पाठपुरावा करणार असून प्रभागातील नागरिकांसाठी आपण कायम तत्पर असल्याचे नगरसेवक ॲडव्होकेट विकास जोगदंड यांनी प्रभागातील विविध ठिकाणी पूर्ववत सुरू असलेल्या कामाची पाहणी करताना माता भगिनी बांधवांशी संवाद साधताना सांगितले. यावेळी त्यांच्यासमवेत कार्यकर्ते उपस्थित होते.